नमस्कार मंडळी, आज आपण एक हृदयस्पर्शी कथा ऐकत आहोत. कथेचं नाव आहे अखेरचा डाव. बेल वाजली, तिनं दार उघडलं. धाप आवरत तो घरात आला. तिनं पटकन आत जाऊन पाण्याचा ग्लास आणला. पाणी पित असताना तिनं खुणेनं चहाविषयी विचारलं. त्यानं होकारार्थी मान हलवली. आता त्याची धापही थांबली. त्यानं शर्ट काढला, तिथंच खुर्चीवर टाकला. त्याच खुर्चीवर रेलून पाय लांबवले आणि ए मेरी जोहर जबी तुझे मालूम नहीं ह्या गाण्याची मस्त शीळ देत डोळे मिटले. चहा घेतोस ना? तिच्या हाकेनं तो भानावर आला. त्यानं कप घेतला आणि चहाचे घोट घेऊ लागला. ती समोरच्या खुर्चीवर बसून चहा घेऊ लागली आणि त्याच्या हॅपी मूडमुळे सुखावली. आजारपणामुळे त्याचं हास्य विरलं हे तिला माहीत होतं. त्यामुळेच त्याचा आजचा मूड पाहून तिला बरं वाटलं. न राहून तिने विचारलं, आज एकदम मूड चेंज, काय भानगड? छे, भानगड बिनगड काहीही नाही, असंच. बरं पटकन आवर, बाहेर जायचं आहे. किशोरीच्या कार्यक्रमांची 2 तिकीटं आणलीत. तिच्या परवानगीची वाट न पाहता तो उठून आवरू लागला. क्षणभर तिला काही कळेच ना. तिनेही झटपट आवरलं. त्याला आवडणारी गुलाबी रंगाची साडी नेसून तयार झाली. दोघेही रस्त्यावर आले. नेहमीप्रमाणे तिची पावलं बसस्टॉपकडे वळली. तोच टॅक्सी या त्याच्या हाकाऱ्याने ती उडालीच. आज टॅक्सी? दोघे टॅक्सीत बसले. तिला आज तो नेहमीपेक्षा वेगळा वेगळा भासला. आज त्याचा मूड एकदमच छान होता. कसा काय बदलला असेल? थिएटरच्या गेटसमोर टॅक्सी उभी राहिली आणि तिची विचाराची शृंखला खंडित झाली. त्याने टॅक्सीवाल्याला पैसे दिले. तिच्या हातात कार्यक्रमाची तिकीटं देऊन तिला पुढे जाण्यास सांगितलं. तिकीटं घेऊन ती ॲफी थिएटरच्या पाठीमागील बाजूस गेली. समोर उभ्या स्वयंसेवकाच्या हातात तिकीटं दिली. जरा एकटे बघतेस असं म्हणून त्यानं तिच्या केसात मोगऱ्याचा गजरा माळला. अपूर्वाईनं मोहरलेल्या तिच्या श्वासात मोगऱ्याचा गंध काठोकाठ भरला. ती त्याच्या चेहऱ्याकडे एकटक पाहू लागली. तिची नजर चुकवत तो कार्यक्रम सुरू होण्याची वाट पाहू लागला. तबलजीने तबला ठीक केला. तानपुऱ्यावरील मुलीनं तारांना तान दिला. सतारीचे स्वर ठीक केले गेले आणि त्याच वेळी किशोरी मंचावर आल्या. स्वरांच्या एक एक लडी उलगडल्या आणि मैफिलीत रंग भरू लागला. जाईन विचारीत रानफुला किशोरींनी सुरू केलं आणि वाहा वाहाच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटल्या. त्यानंतर तशीच दाद दिली. तल्लीन होऊन किशोरी ऐकत असताना त्यानं तिचा हात हातात घेतला आणि त्याच्या स्पर्शानं गाणं तिच्याभोवती फेर धरून नाचू लागलं. ती गाणं विसरली, भूतकाळात गेली. 5 वर्षापूर्वी अखेरच्या स्टेजच्या कॅन्सरशी झगडत असताना तो तिच्या आयुष्यात आला होता. घरातील सर्वांनी जेव्हा आपल्याला दूर लोटलं तेव्हा त्यानं आधार दिला. जगण्याची उमेद जागवली. वर्षभर सेवा केली. मरण लांबवलं. सहवासानं ओढ वाढली. एक दिवस चहाला म्हणून रेस्टॉरंटमध्ये गेलो. तिथे लग्नाविषयी विचारलं. स्वतःविषयी सांगितलं. 2 मुलं अमेरिकेत, त्यांना बापाची गरज नाही आहे. नातवंडांसाठी आजोबा अनोळखी आहे. पत्नी 10 वर्षापूर्वीच गेली. घरी एकटाच राहतो.
कॅन्सरग्रस्तांच्या रुग्णालयात सेवाभावी वृत्तीनं काम करतो आणि आता आधाराची गरज आहे. मी नाही म्हणू शकले नाही. सहजीवन नव्याने सुरू झालं. सुखाचे दिवस आल्याचं वाटत असताना त्यालाही ब्रेन ट्यूमर असल्याचं समजलं आणि आशेच्या पालवीनं नव्याने फुललेल्या झाडाला दुःखाची वाळवी लागली. गेले वर्षभर दोघेही एकमेकांच्या आधाराने जगत अखेरच्या दिवसाची वाट पाहत असताना आज अचानक टाळ्यांचा गजर झाला आणि तिची विचारमालिका भंगली. दोघेही उठले, बाहेर आले. त्यांच्या आवडीच्या रेस्टॉरंटमध्ये जेवले. तिथून बाहेर पडले आणि चालत चालत नदीकाठी आले. नेहमीप्रमाणे अनेक जोड्या बसलेल्या. दोघेही एका ठिकाणी बसले. बराच वेळ कोणीच कोणाशी बोललं नाही. पाण्यावर उमटणाऱ्या तरंगावर चांदणं, प्रकाशाचा खेळ रंगलेला. तिनं मौनाला बोलतं केलं. काय विशेष? सॉरी, आज एकदम वेगळ्या मूडमध्ये. घरात शीळ घालून गाणं काय, येताना टॅक्सी, मग किशोरी, तीही पहिल्या रांगेत बसून, गजरा, रेस्टॉरंट आणि आता इथे. काय दोघांच्या मरणाची तारीख समजली की काय? तो काहीच नाही बोलला. फक्त नदीकडे पाहत राहिला. बोल ना काहीतरी, नाहीतर जाऊया घरी, म्हणून ती उठू लागली. आता त्याचं मौन सुटलं. तो आश्वासक हसला. हसतोस काय? आपण अवघ्या काही दिवसांचे पाहुणे आहोत हे विसरला की काय? काहीही विसरलो नाही, असं म्हणत त्यानं शर्टाच्या आतून छानसा गुलाब आणि एक पाकिट काढलं आणि तिच्या हाती दिलं. म्हणाला, हॅपी व्हॅलेंटाईन. आता तिला दिवसभराच्या त्याच्या वागण्याचा अर्थ उमगला. तिचे डोळे भरले. जाता जाताही तो आपल्याला आनंदाचे क्षण देतोच आहे. तिच्या तोंडून हुंदका बाहेर पडला. बराच वेळ रडल्यानंतर तिने डोळे पुसले आणि पाकिट फोडून पाहिलं. कसली तिकीट आहेत? पुढच्या आठवड्यात आपण दोघेही लंडनला जातोय. कशाला? दोघांवरही शस्त्रक्रिया करायची आहे. दोघांचेही कॅन्सर शेवटच्या स्टेजला असले तरी होप्स आहेत. मग निदान जाता जाता दोघांसाठी एक डाव खेळून बघायला काय हरकत आहे? त्याचीच ही गिफ्ट. Happy Valentine. त्यानंतर दोघे कितीतरी वेळ भविष्याविषयी बोलत राहिले. जीवन सुंदर आहे, एकदाच मिळतं, घ्या की जगून. देव आहेच बाकी बघायला. खरंच मंडळी, जीवन हे सुंदर आहे. छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ करून आपलं जीवन वायाला नका घालू. स्वतःही आनंदी राहणे, इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. सगळं शक्य आहे, अशक्य असं काहीच नाही. लेखक अज्ञात.